Hi guys, good morning. जय आगरी, जय एकविरा. इथं आजच्या दिवसाची सुरुवात मस्तपैकी एकदम मस्त झाली, चांगलीच झाली. सो आजचा व्लॉग आहे म्हणजे पिहूला 6 महिने कंप्लीट होऊन झाल्यात. I think 8-9 ते म्हणजे झाल्यात, पण तिचा सामानचा फोटोशूट केला नव्हता ना, तर आम्ही सामानचा आज फोटोशूट तिचा करणार आहे. जरा लेट म्हणजे झाले, पण करू, जाऊ दे बरं. प्रत्येक मंथचं केलं, सामानचं नाही झाला. सो आज करणार आहे. मस्त मी घेते चहा प्यायला आणि पिहूची पण मस्त बघा खेळत बसते. पिहू, ए बेटा, इकडे बघ. पिलू, ए पिलू, बघा माझी पिहू कशी बघती, किती कुटी कुटी दिसती. <laughs> गाईज, पिहूची आता मस्तपैकी आम्ही आंघोळ केलेली आहे. बघा कशी पिहू कशी क्यूट दिसते आंघोळ केली तर. आणि पिहूचं म्हणजे आज वेट पण करायचं, किती वेट झाले तिचा, तर ते करायचं आहे. त्यासाठी मी शाळेत गेलेली होते, ते शाळेत लाईटच नव्हती, त्यांचं ते चार्जिंग नव्हती वजन काट्याला, तर मी त्यावेळी डायरेक्टली मला घरी. आता मस्तपैकी वेट करू आपण पिहूचा. वेट आहे माझ्या पिल्लूच्या 6 मंथचे झाले. आता मिनिमम किती म्हणजे मंथमध्ये किती वेट पाहिजे 6 मंथमध्ये, प्लीज कमेंटमध्ये नक्की सांगा ना. पिहू, पिहू तर माझी आहे एकदम परफेक्ट परफेक्ट गर्ल. पिहूला खूप आवडते पेज, मस्त पिते ती. तिला आता आवडते ना पिहू, ती आता 6 मंथची झाली, आता ती सगळं खाते, सगळं पिते ना पिहू. फक्त जेवत नाही ती ना पिहू, फक्त जेवण ती दात आल्यावर जेवेल. आता सध्या पेजच पिते ना पिहू. तुला आवडते ना पिहू? तुला पेज आवडते ना? हा, मस्त मस्त पियाची, काढायची ना, बाहेर नाही काढायची का लवकर. हा हा, कशी चुकल आहे ना? हा, चुकल आहे ना तू? प्लीज मस्तपैकी माझी पिऊ झालेली आहे रेडी. पिऊ, पिऊने बांधले शेंदुली मस्तपैकी ना बेटा. आता पिऊचा मस्तपैकी आम्ही वेट करणार आहोत. किती वेट आहे पिलूचा माझे, किती वेट आहे?
वाटला रस्त दोन र दादा, वाटला रस्त दोन र, वाटला रस्त दोन र, वाटला रस्त दोन र. बंधवाचा आलाय फोन र, माझे बंधवाचा आलाय फोन र, आलाय फोन र, माझे बंधवाचा आलाय फोन र.
हे बघा.
एक सासरचा एक मायेचा, जाऊ कंचे वाटला.
ही बघा अली प्रिन्सी. प्रिन्सी, काय आणले तुम्ही आमच्या पिहूला? काय आणले? खेळायला आणले पिहूला. कशी खेळत बसले प्रिन्सी अँड पिहू. तर गाईज, आता मम्मी आता तिला वेट मध्ये याच्यात टाकते. आता किती वेट आहे तिथं बघू. प्रिन्सी, प्रिन्सी, साईड हो. 6 किलो झालेला आहे, 6 किलो जास्त आहे. पिऊ, ए पिऊ, ए पिलू.
6 किलो 400 ग्राम म्हणजे 6.75 किलो.
हा.
6.75ला भरले माझं 15.
ए पिलिया, टीव्ही बघत बसले. आता पिहूचा 6 मंथचा फोटोशूट करणार आहे मी. तर खूप एक्सायटेड आहे, तुम्ही तर बघतच राहा. 6 मंथचा आहे आणि केक पण कट करायचा आहे. मॉर्निंगला नाही जमला शूट करायला, मॉर्निंगला थोडं कामामध्ये बिझी होती. तर आता आम्ही इव्हनिंगला करत घेतले शूट. तर आता मस्त तिला रेडी करते. मॉर्निंगला रेडी करून परत ती जशी होती तशी राहायची, आता परत तिला रेडी करायला लागेल. तर गाईज, तुम्ही मस्त बघतच राहा. तर गाईज, मी पिहूला घेतले रेडी करत, मस्तपैकी पावडर लावत घेतले माझ्या पिलूला. ना पिहू? पिहू, थांब थांब पिहू. ए डिचुम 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 डिचुम, एक ग माझ्या पिल्लू, छोटूशा पिल्लू. अरे माझ्या पिल्लू, बघ कशी पिल्लू बघा किती मस्ती करते. तुमची पिल्लू अशी मस्ती करते का? आमची पिल्लू बघा किती मस्ती करते, खूप मस्ती करते खूप. ही आगाव पिहू माझी खूप मस्ती करते. पिल्लू, इकडे बघ, मम्माकडे बघ. मम्मा मम्मा बोल, मम्मा. हा, मम्माला टिकली लावून देते ना तू मम्माला? बघ कशी टिकली लावताना पण धरून ठेवते ती हात. हात नाही धरून ठेवायचा बेटा, टिकली खराब होईल ना, मग हात नाही धरून ठेवायचा. बघ ती ऐकतच नाही, मस्ती करते बघ, किती मस्ती करते बघ ती. ती पण सगळे हसतील आपल्याला. बघ ऐकतच नाही का, थोडी पण ऐकत नाही पिहू तो. <laughs> हा, आता दिली लावून. गुडगल आहे माझी गुडगल. तुमची आहे का अशी गुडगल? बघा माझी कशी गुडगल आहे, माझी गुडगल आहे. स्टँड अप होऊन दाखव, स्टँड अप. हे बघा माझी पिहू झाली रेडी. तिचं लक्ष दुसरीकडेच ना पिहू. हाय गाईज बोल, हाय गाईज. इथं बसा <laughs> पिहू.
हा, खेळत बसली ती, खेळते बघ कशी पिहू.
ए पिऊ.
<laughs> थोडी डुलक्या मारते, थोडी डुलक्या मारते.
सोने.
आता झाली रेडी ना बट्ट्या पिलू? रेडी झाली ती.
पाहिलं पाहिलं.
तर आता मस्तपैकी पिहूचा फोटोशूटचं डेकोरेशन करत घेतलं. कसं आहे ते सांगा ना.
बस मला चॉकलेट वाट करून.
हे बघ कसं चॉकलेट, माझ्या पिहूसाठी चॉकलेट बनवले मी, <laughs> चॉकलेट. तर कंटिन्यू राहा आपल्या व्लॉगमध्ये.
अरे तो चॉकलेट तर मोठा करा आता मावे नाही द्यान.
काय काय करत लागलं पिऊ?
या गाव हा?
काय पिऊ काय?
पिलू.
ए पिऊ.
6 month complete. Struggle बघा, स्ट्रगल. पिहूचा फोटोशूटचा स्ट्रगल चालू आहे. तेव्हा आधीला स्ट्रगल करू शकते.
सारी ओली झाली.
होऊन दे. पिहूचा मस्त फोटोशूट चालू आहे. दरवेळेस चेल पर्सन मला माहितीच आहे. हंसिका अँड आदिती. आज तिचा 12वीचा रिझल्ट लागले. किती टक्के भेटलं?
61.
61. हुशार तशी ती.
तवरं बिवरं. आगाव कुत्ती.
झाला ना? आ, उठा उठा, चला उठा.
तर गाईज, तुम्ही कंटिन्यूच राहा. अजून आपला व्लॉग बाकी आहे, म्हणजे अजून तिचा केक कटिंग करायचं आहे. हाल्फ हाल्फ मंथचं, म्हणजे 6 महिन्याचं ना केक कटिंग करायचं आहे. तर केक येईलच थोड्या वेळात, मग तो पण याच्यात मी ॲड करणार आहे. तर तुम्ही आपला व्लॉग बघतच राहा. तर गाईज, आम्ही आल्या पिहूच्या 6 मंथचा बर्थडे करायला, हाल्फ वन बेटचा. सो मस्त आता एकदम भारी वाटेल तिला पण. म्हणजे बघितलं तर माझा तेव्हा इन फ्युचर व्लॉग जर बघितला तर तिला पण मस्त वाटेल का मम्मीने खूप काही केलेला, माझा 6 मंथचा सुद्धा बर्थडे केलेला. सो गाईज, कंटिन्यू राहा. गाईज, आता मस्तपैकी आल्या आम्ही पिहूच्या 6 मंथचा केक घ्यायला. केक चॉईस केले.
6 मंथ टाका, 6 मंथ. यांनी समर्थ केक घ्यायला.
टॅग लावू का?
हा.
बर्थडे टॅग लावू का?
काय बोलता?
बर्थडे टॅग लावू का?
बर्थडे हा टाका, लाव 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 दे लाव.
बर्थडे.
नाही, राहून दे ना, टॅग साईडला ठेवा.
साईडला ठेव.
छत्रपती शिवाजी महाराज. न्यू शॉप केले ना ओपनिंग यो कला. केक घेऊन चालला, कोणची चप्पल घालून चालले. आम्ही आलो. हा हो, लॉग आप संजीवनी पिहू लॉक्स. चाललो, आलो आम्ही. आता आलो आम्ही घरी पोचलो. पिहू मस्त खेळत बसले ना पिहू? ए पिलू, पिहू नाही शूट नाही.
म्हणजे
मस्त खेळते. ऑल टाइम फेवरेट तारक मेहता का उलटा चष्मा. जेवताना आम्हाला तारक मेहता का उलटा चष्मा लागतो म्हणजे लागतोच. आता घेतले जेवाला. हे बघा कसा बहाणा वरून घेतलं. जेवणाचे भात, योगे भात, पापड, मिरची आणि वरण. हे बघ इथं भाना कसा फर्स्ट टाइम आहे का भाजी आहेत आज, फर्स्ट टाइम तरी भाना वारे घेतले स्वतःहून, फर्स्ट टाइम तो पण. ही माझी पिऊ. पिऊ बघ कशी तारक मेहता का बघत बसली, एकटीच खेळत बसलेली. घेतला का भाना? आम्ही जेवायला बसल्यावर ना पिऊचं भाषण झालं. पिऊ काय बोलते तू? काय बोलत? हा कशा कशा गौरी बोलते तू? ती समर्थाची बघते, तो जेवतो ना त्याला आवाज देते ती. पिऊ, ए पिऊ, कशी बघतो आवाज दिल्यावर. बॅब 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 काय बॅब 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 काय करत, कशी बोलत? पैकी केक कटिंग करू 6 मंथचा. ती बघ तुझी चालले आजूबाजू मस्ती. पिऊ कशी टोन, पिऊ सिटी कशी मारते?
हा, आवाज बघा, आवाज कसा आवाज. हा, 6 मंथचा बर्थडे केक, 6 मंथचा बर्थडे केक म्हणजे पिहूचा. ही बघ पिहू, पिहू कशी काय, पिहू इकडे बघ पिहू. अरे बघेल बघ.
पाहिजे अशीच दिली.
हा, बघितला. तर गाईच आता आम्ही केक ठेवलेला आहे इथं समोरच ठेवले. पिहू, पिहू त्याच्याकडे बघते नुसती, तिचं पूर्ण लक्ष केकाकडेच आहे ना पिहू?
आवडी.
पिहू तुला काय पाहिजे? केक पाहिजे का? केक पाहिजे. बघा कशी बघा जायला बघते. Happy birthday Pihu, happy birthday Pihu, happy birthday dear Pihu. 6 month complete माझ्या पिहूचे.
ऋषिका.
ए, हिला दाखव ना पिहूला समर्थ.
ए ऋषिका.
पिहूला कंप्लीट.
ए आवरे.
ऋषिका, ऋषिका.
ऋषिका, ऋषिका ना पिलू.